दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मध्यवर्ती कारागृहाच्या नाशिक विभाग कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. या कारागृहाचे उद्घाटन महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. ब्रिटिश काळापासून कारागृह प्रशासनाचे चार विभाग असून काळानुरूप कामाचा ताण वाढलाय. कारागृह प्रशासन कर्मचारी कायदा संदर्भातील कारागृह प्रशासनाकडून नाशिक विभागाची नव्याने निर्मिती करत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील इमारतीत सुरू करण्यात आलेल्या या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. स्वातंत्र्यानंतर राज्यात पहिल्यांदाच कारागृह प्रशासनात नाशिक विभागाची निर्मिती केली असून औरंगाबाद विभागातील Nashik road, Dhule, Jalgaon, Nandurbar, Bhusawal school Nashik व पश्चिम पुणे विभागातील अहमदनगर, विसापूर या आठ कारागृहांचा समावेश करण्यात आला असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
आपल्याला माहित असेल की ह्या औरंगाबादच्या कार्यालय फार मोठा कार्यालय होता. त्याची हद्द आपला नांदेड पासून धुलिया नंदुरबार पर्यंत होता आणि लोकाला, आमच्या स्टाफला, बाकी लोक इतर गोष्टीसाठी त्याच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सोयीमध्ये अडचण निर्माण होत होती. म्हणून यावेळी जेव्हा आपला दोन हजार पद मंजूर झाला, त्या पदामध्ये आम्ही हे ऑफिस पण मंजूर करून घेतलेलं आहे. एकूण एक डी I G आणि त्याच्याबरोबर एकवीस लोक आहेत. जवळपास डी I G सोडून आणि त्याचे पी ए सोडून सगळ्याची पोस्टिंग, नेमणूक जे माझ्या हातातला होती ते सगळं मी केलेलं आहे. स्टाफ पण पण केलेले आहेत. एक तारीखपासून आत्तापासून कार्यभार सुरू झालेला आहे आणि एक ते दोन महिन्यामध्ये हे कम्प्लीट, म्हणजे म्हणतो ना की काय सगळ्या गोष्टी इथूनच कारभार चालणार आहेत, आत्तापासून पण चालणार आहेत. आणि मग जे काही डी I जीची पॉवर असतात, फर्लो, पॅरोल आणि इतर गोष्टी ॲडमिनिस्ट्रेटिव्हली आपल्या कॉन्स्टेबिलिटीची, हे सगळं ते नीटपणे होऊन जाणार आणि लोकांना सोयी होणार. सध्या तर आम्ही जे औरंगाबादचे D I G U T Pawar साहेब आहेत त्यांना हे कारभार दिलेला आहे. शासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. बहुतेक पुढच्या लॉटमध्ये आपला जेव्हा ते प्रमोशन होईल तेव्हा आपल्याला इकडच्या डी I G भेटेल.
यावेळी अप्पर police महासंचालक व महानिरीक्षक अमिताभ गुप्ता, कारागृह उपमहानिरीक्षक यू टी पवार तसेच अधीक्षक अरुणा मुगुटराव यांच्यासह कारागृहाच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तसेच विभागाच्या कार्यालयासाठी जेल रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जवळील एच डी एफ सी बँकेच्या वरच्या मजल्यावर भाडेतत्वावर तात्पुरत्या स्वरूपात जागा घेण्यात आली आहे. औरंगाबाद विभागाचे कारागृह व उपमहानिरीक्षक यू टी पवार यांच्याकडे सध्या nashik विभागाचा कार्यभाग सोपवण्यात आलाय. कार्यालयीन कामकाजासाठी राज्यातून पंचवीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.